नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 13 जानेवारी 2025, वार सोमवार. तर आज आलेले आहे भोगी आणि यासोबतच आजच आलेले आहे शाकंभरी पौर्णिमा. तर मकर संक्रांतीचा पहिला दिवस एक दिवस आधी भोगी सण आपण साजरा करत असतो. मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसामध्ये दक्षिण उत्तर गोलार्धात फिरत असतो आणि त्यामुळे देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. म्हणून या दिवशी स्वर्गाचे दारे उघडले जातात असे देखील म्हटले जाते. यामुळे या दिवशी केलेले पुण्य, दान, सेवा, उपाय इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी असे मानले जाते आणि त्यामुळेच आजच्या दिवशी आपल्याला आज दिवसभरामध्ये हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची आहे आणि कशी करायची आहे आणि केव्हा करायची आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे आणि या पौर्णिमेला पौष पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी नवरात्रीचे म्हणजे शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे आणि पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि ही पौर्णिमा वर्षातील पहिली पौर्णिमा आहे. तर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दान करणे खूप शुभ मानले जाते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा 13 जानेवारी म्हणजे आज आलेली आहे. तर स्नान व दानासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील आजच्या दिवशी सेवा केली जाते आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आजच्या दिवशी पूजा आणि सेवा केल्याने सर्व संकट आणि पापांपासून मुक्ती मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते. तर अशा या पौर्णिमेचा प्रारंभ हा आज पहाटे 5:03 सुरू झालेला आहे आणि समाप्ती, पौर्णिमेची समाप्ती ही मंगळवारी म्हणजेच उद्या पहाटे 3:57 होणार आहे. त्यामुळे 13लाच आपण पौर्णिमा ही साजरी करणार आहोत, म्हणजे आजच. तर हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी चंद्रदेव आणि सूर्यदेव यांची पूजा केली जाते आणि काही प्रभावी उपाय देखील आजच्या दिवशी केला जातो. तर आजच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर यामुळे घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, पैसा काहीच कमी पडणार नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. शाकंभरी पौर्णिमा ही शाकंभरी देवीला समर्पित केली जाते. शाकंभरी देवी ही आई जगदंबेचंच एक रूप मानलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. तर प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा मातेची उपासना होणं हे खूप गरजेचं आहे. तर यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होते. अन्नाची देवी म्हणजेच अन्नपूर्णा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा कष्ट मेहनत करून देखील कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल घरामध्ये सतत धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडत असेल, घरातून अन्नधान्य हे नेहमीच वाया जात असेल, तसेच कुटुंबामध्ये सुख समृद्धी शांती नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, घरामध्ये सतत आजारपण असेल तर तुम्ही ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अवश्य आजच्या दिवशी अर्पण करा. तर बघा, आजच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला, दान करण्याला देखील महत्त्व आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याला देखील महत्त्व आहे. देवघरातील पूजा झाल्यानंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये केव्हाही केला तरीही चालेल. तर त्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी आणि कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर अजून एक प्लेट घ्या आणि त्यामध्ये अखंड अक्षता आपल्याला घ्यायची आहे. तर त्यानंतर आपल्या उजव्या बोटाच्या साहाय्याने हे तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. डोक्यावरून आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे आणि अर्पण करत असताना आपल्याला अन्नपूर्णा मातेचा मंत्र देखील म्हणायचा आहे. आणि हे तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील इतके आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जमेल तर अंगठा, करंगळी आणि करंगळीच्या बाजूचा बोट, तर या तीन बोटांनी देखील तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकता. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हिरव्या पालेभाज्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. काकडी त्यामध्ये अवश्य ठेवा. त्यानंतर ही मूर्ती देवघरातून उचलायची आहे आणि किचनमध्ये गॅसजवळ ठेवायची आहे आणि गॅसची आणि मातेची देखील, अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे आणि तिथेच आपल्याला या भाज्या देखील ठेवायच्या आहे आणि प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, यासाठी घरातून अन्नधान्य व पैसा हा व्यर्थ जाऊ नये अशी अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आणि दिवसभर आपल्याला शक्य असेल तर ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तिथेच ठेवा आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा तिथे तुम्हाला ठेवता येईल तिथे तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान झाल्यानंतर पालेभाज्या व फळं हे तुम्ही खाऊ शकता आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही देवघरामध्ये ठेवायची आहे आणि तिला जे आपण तांदूळ अर्पण केलेले आहे तर त्यातील थोडे तांदूळ हे तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहे आणि बाकी तांदूळ हे एक वाटीमध्ये ठेवून त्यामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवा आणि देवघरामध्ये नेहमीच्या जागेवर आपल्याला अन्नपूर्णा मातेला स्थापन करायचं आहे. तर असा हा उपाय तुम्ही आज अवश्य करा. आज पौर्णिमा देखील आहे आणि यासोबतच भोगी देखील आहे, तर अवश्य तुम्ही अन्नपूर्णा मातेला ही एक आजच्या दिवशी वस्तू अर्पण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.